काय साहेब, आम्हाला त्या दिवशी पाच जणांनी मारलं. अं, माय हात असे पाठीमाग बांधले आणि म्हातारीच्या गळ्याला चाकू लावून सनी मंडोरलं, मोरणी, फुलं, शेवणफीस हे नेलं.
बर. बर.
माझ्या गचीला चाकू लावला आणि मला म्हणले फुलं काढ पटकन, लवकर काढ. मुलगा बारका होता, ते उठू लागला, त्याला पण दाब म्हणे खाली झोपू घाल त्याला. आणि जी पिशवी आहे ना ती त्यांनी कमराला खवली, पण त्याच्यापासून आम्ही कागद घेतले. मला बाबा आमचे हे आधार कार्ड हे द्या म्हणलं.
किती जण होते ते?
पाच जण होते.
पाच जण होते.
पाच जण होते का?
हां, तीस तीस आणि पंचवीस वर्षाचेच होते, पोरं पोरच होते.
असं जीवाला माहिती आहे.
आम्ही आम्ही दोघंच नवरा बायको इथे येत. आता ह्या टायमाला आमच्यापाशी कोणी नाही, आमच्यापाशी एक रुपया काल असं अन्न खायला पण नव्हता.
काय सांगावं तुम्हाला?
वृद्धास झाडाला बांधून लुटले. ठेंगे वडगावातील धक्कादायक प्रकार. मंठा तालुक्यात गुन्हेगारीचा कहरवाढला असून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य असले तरी मंठा पोलीस ठाणे हद्दीत प्रत्यक्षात मात्र चित्र वेगळेच दिसत आहे. चोरी, अवैध धंदे आणि गुन्हेगारी घटनांत वाढ होत असताना पोलिसांचे दुर्लक्ष कायम असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून होत आहे. मंठा तालुक्यातील ठेंगे वडगाव
त्या रात्री झालं,
अं, प्रकरण कसं झालं?
येथे घडलेली घटना तर अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे.
गुरुवारच्या रात्री झालं ए- एक वाजता,
अच्छा.
दिनांक तेरा रोजी रात्री अंदाजे एक वाजण्याच्या सुमारास सुमन
तुम्ही पोलीस स्टेशन पोलीसवाले कधी आले?
सकाळी आठ वाजता.
शंकर गव्हाणे व त्यांचे पती शंकर
गुरुवारी, शुक्रवारी आले आठ
शुक्रवारी,
शुक्रवारी आले.
यशवंत गव्हाणे हे शेतातील खोपीत झोपले असताना तीन अनोळखी इसमांनी पाणी मागण्याच्या बहाण्याने प्रवेश केला.
हा शुक्रवारी आले, र- गुरुवारच्या शुक्रवारच्या रात्री एकला झालं ते, एक वाजता झालं. सकाळी या म्हणे तक्रार द्यायला
खोपडीला बांधलेली बाजरीची दोरी कापून आत शिरलेल्या
माननीय
आम्ही गेलो.
चोरट्यांनी वृद्ध शंकर गव्हाणे यांना झाडाला बांधले, तर पत्नी सुमन गव्हाणे यांना शस्त्राचा धाक दाखवत गळ्यातील मंगळसूत्र, पोहोच, सेवन पीस व मोबाईल फोन लंपास केला.
पोलीस अधीक्षक तुम्ही बघू शकता, प्रकरण होऊ नये. तो दोन दोन तीन तीन दिवस पोलीस प्रशासन अशा ठिकाणी येत नाही, तुम्ही बघू शकता. आणि जिथं जर एखादी उदाहरणार्थ दोन नंबर धंदे काही प्रकरण आलं, तिथं दहा मिनिटात दहा मिनिटात जातात, तुम्ही बघू शकता.
या घटनेमुळे वृद्ध दाम्पत्य प्रचंड भयभीत झाले असून संपूर्ण ठेंगे वडगाव गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. चोरट्यांचा तातडीने शोध घेऊन गेलेला ऐवज मिळवून देण्याची मागणी दाम्पत्यासह ग्रामस्थांनी केली आहे.
शेतकऱ्याच्या विषयी पोलीस प्रशासन निस खूप निष्काळजीपणा आहे.
दरम्यान मंठा शहरात व तालुक्यातून मोबाईल चोरी, वाहन चोरी, दुकानफोडीच्या घटना सातत्याने
बरं, तुमचं गेलेलं म्हणजे मागणी काय? परत भेटावं तुमचं सोनं वगैरे गेलेलं.
हा, आमची मागणी तेवढीच आहे, आमच्या गरिबाचं
घडत असतानाही आजपर्यंत एकाही
लई चांगलं झालं.
द्यावं की आमच्या गरिबाला एकदा गेलं तर घडत नाही.
घटनेचा ठोस उलगडा झालेला नाही, ही बाब अधिक चिंताजनक आहे. नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाचे आम जनतेकडे दुर्लक्ष असून माफियांशी उठबस तर नाही
आमचं नम्र विनंती तीच आहे. हे
दहा हजार रुपये
ना,
आमचं
होते ऑपरेशनसाठी जायचं माझ्या
असा थेट सवाल उपस्थित होत आहे.
बर.
या पार्श्वभूमीवर मंठा पोलिसांनी तात्काळ कडक कारवाई करून गुन्हेगारांना जेरबंद करावे, अन्यथा नागरिकांच्या असंतोषाचा उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे पिशवी पण त्यांनी कमराला खवली होती, माझी पिशवी आहे ना त्यांनी कमराला खवली, पण त्याच्यापासून आम्ही कागद घेतले. मला बाबा आमचे हे आधार कार्ड हे द्या म्हणलं.
किती जण होते ते?
AARYA WRAT
पाच
पाच जण होते.
न्यूज मराठीकरिता
जण.
पाच जण होते का?
हा, तीस तीस.
प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा.
बोला बाबा.
काय साहेब, आम्हाला त्या दिवशी पाच जणांनी मारलं. अं, माय हात असे पाठीमाग बांधले आणि म्हातारीच्या गळ्याला चाकू लावून सनी मंडोरलं, मोरणी, फुलं, शेवणफीस हे नेलं.
बर. बर.
अ, आपलं नाव काय?
शंकर यशवंत गव्हाणे.
अ, आजी आपलं?
सुमन शंकर गव्हाणे.
अच्छा. अ, रात्री किती वाजे प्रकार, अ, किती वाजता प्रकार?
एक वाजता एक
एक एक
एक वाजता झाला.
वाजता घडलेलं आहे.
वाजता झाला.
हो.
अच्छा. पोलीसवाले कधी आले ते?
पोलीसवाले सकाळी आले.
सकाळी आले ते आठ वाजता.
सकाळी आले.
हां
अच्छा.
हे असं दुसऱ्या सोबत घडू नये साहेब, असं आमची इच्छा आहे फक्त.
बर.
हां.
आमचं झालं तर झालं.
माझ्या गचीला चाकू लावला आणि मला म्हणले फुलं काढ पटकन, लवकर काढ. मुलगा बारका होता, ते उठू लागला, त्याला पण दाब म्हणे खाली झोपू घाल त्याला. आणि आम आमच्या मालकाचे हात बांधले बाहेर आणून आणि ते म्हणले बाबा तुम्हाला काय न्यायचं तर न्या, पण आमच्या माणसाला काय करू नका म्हणे. चाकू लावला माझ्या गचीला, माझ्या गळ्यातलं चट काढून घेतलं. सर्व जगाचं पण असं होऊ नाही आणि पोलीस लोकांना आमची अशी तक्रार घ्यावा आणि आमचं असं संरक्षण आमच्यावर ठेवा म्हणून आमची विनंती आहे बाबा.
बरं, तुम्हाला अपेक्षा काय पोलीस प्रशासनाकडून?
की आमचं असं एवढं गेलं हे, की आमचं इतकं गेलं की आमचं काय बी हो लेकरू नाही जागवायला.
आता एकही लेकरू जागवायला नाही आम्हाला. आता आमचं आमच्या जीवाला माहिती आहे.
आम्ही आम्ही दोघंच नवरा बायको इथे येत. आता ह्या टायमाला आमच्यापाशी कोणी नाही, आमच्यापाशी एक रुपया काल असं अन्न खायला पण नव्हता.
काय सांगावं आता तुम्हाला.
होते तेवढे पैसे बी नेले त्यांनी, चट गे घेऊन गेले आणि दोन मोबाईल दहा दहा हजाराचे गेले.
ते तर झालं गेलं, जातं त्याची विषयच नाही राहिला. काय परमेश्वर करेल ते खरं.
आमची अपेक्षा आहे की असं आमच्यासोबत घडत असं जगासंग घडू नये. आमच्यावर तुम्ही अशी निगराणी ठेवा, आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब, तुम्ही बघू शकता मंठा तालुक्यात काय चालू आहे. सर्रास चालू आहे. अ, मोबाईल चोरणं, गाडीचे टायर, इतर छेडखानी प्रकार चालू आहे. हे व तुम्ही बघू शकतात. ग्रामीण भागामध्ये हे अ, आजी आजोबा राहतात, यांच्यासोबत काय घडलं. आणि मंठा पोलीस स्टेशन एकही असं जे प्रकरण आहे, एकही उजागर आणलेलं नाही. मंठा पोलीस प्रशासन खाली हप्त्याचं सोंग घेत आहे, खाली यायला हप्ते पाहिजे, दुसरं काही नाही. दोन नंबरच्या धंद्यावाल्याला संरक्षण देत, शेतकरी गरीब लोकांना संरक्षण देत नाही. आणि पोलीस स्टेशनमध्ये एखादं जर प्रकरण घेऊन पहिलं त्या माणसावर काय करते, दबाव टाकीत. म्हणजे गरीब लोकाला पहिलंच भेटते ते पोलीस स्टेशन म्हणजे पहिलं भेटतात आणि पहिलं त्याच्यावर दबाव टाकतात.
सत्य आहे, येत नाही.
अशी शा असे नव्वद टक्के प्रकरण लोक जाऊ द्या बाबा निघून येतात, पोलीस स्टेशनमध्ये जात नाही. तुम्ही बघू शकता आजी आजोबा करून खाणारे माणसं आहेत, तुम्ही बघू शकतात. प्रकरण कसं झालं?
गुरुवारच्या रात्री झालं एक वाजता.
अच्छा.
हम्म.
तुम्ही पोलीस स्टेशन पोलीसवाले कधी आले?
सकाळी आठ वाजता.
गुरुवारी शुक्रवारी आले ते आठ वाजता.
शुक्रवारी आले.
शुक्रवारी आठ, हां शुक्रवारी आले, गुरुवारच्या आणि शुक्रवारच्या रात्री एकला झालं ना ते,
हां.
हां.
एक वाजता झालं. सकाळी या म्हणजे तक्रार द्यायला आम्ही गेलो.
माननीय पोलीस अधीक्षक तुम्ही बघू शकतात हे प्रकरण होऊ नये. चो दोन दोन तीन तीन दिवस पोलीस प्रशासन अशा ठिकाणी येत नाही, तुम्ही बघू शकतात. आणि जिथं जर एखादी उदाहरणार्थ दोन नंबर धंदे काही प्रकरण आलं, तिथं दहा मिनटात दहा मिनटात जातात, तुम्ही बघू शकतात. शेतकऱ्याच्या विषयी पोलीस प्रशासन निस खूप निष्काळजीपणा आहे.